नमस्कार मित्र हो, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची आरक्षणाची मागणी तसेच आपले आरक्षण दुसऱ्याला मिळेल का ही ओबीसी समाजाची भीती यामुळे जाती जातीमध्ये एक दरी पसरल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या वातावरण एवढे तंग आहे की या आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणी आपल्या व्हिडिओद्वारे मत मांडले किंवा कोणी काही बोलले तरी पहिल्यांदा त्याची जात कोणती, तो कुठल्या नेत्याचे समर्थन करतोय हे पहिल्यांदा पाहिले जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही जाती धर्माच्या बाजूने किंवा कोणत्याही नेत्याचे समर्थन करणार नसून मी मराठा व ओबीसी जातीच्या एकोप्यावर या आरक्षणाच्या मुद्द्यावरून जी टांगती तलवार उभी आहे त्याविषयी बोलणार आहे. मित्र हो, व्हिडिओ छोटासाच आहे पण महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्कीच पहा. मराठा समाजाला त्यांच्यातील गरीब व पिछाडलेल्या गरजवंत मराठ्यांसाठी आरक्षण हवे आहे आणि त्यासाठी त्यांचा कित्येक वर्षापासूनचा संघर्ष हा अजून देखील सुरूच आहे आणि याच मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलने व मोर्चे सध्या देखील होत आहेत. तर ओबीसी समाजाला देखील त्यांच्या आरक्षणाचे काय होणार ही भीती मनामध्ये सतावत आहे. सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर मराठा समाजाला अजून आरक्षण हे मिळालेच नाही, तर ओबीसी समाजाचे आरक्षण कोणी हिरावून घेतलेच नाही. तरी देखील या दोन्ही समाजामध्ये वैचारिक मतभेद वारंवार पाहायला मिळत आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून चिथावणीखोर वक्तव्य देणे, सोशल मीडियावर पोस्ट करणे तसेच एकमेकाविरुद्ध शिवीगाळ करणे असे प्रकार सध्या घडत आहेत. पण मित्र हो, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा आहे व या सर्वांनी आपल्याला एकतेचा व समतेचा संदेश दिला आहे. मग या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे प्रसंग का घडत आहेत हा देखील सध्या एक प्रश्नच आहे. आरक्षणाबद्दलच बोलायचं झालं तर आरक्षण का देण्यात आले तर प्रत्येक समाजामधील गरीब व वंचित लोकांना त्यांचा न्याय व त्यांचा हक्क मिळावा म्हणून. आरक्षण मिळाले तर त्याचा नोकरी, शिक्षण व इतर गोष्टीमध्ये तर फायदा नक्कीच होतो. मित्र हो, वेळ जशी बदलत जाईल तसे प्रत्येक व्यक्ती व समाजामध्ये बदल हे घडतच असतात. कोणी गरीबाचा श्रीमंत झाला असेल तर कोणी श्रीमंताचा गरीब देखील झाला असेल, पण इथे प्रत्येक समाजातील गरीब व्यक्तींना न्याय हा मिळालाच पाहिजे, त्यांचा हक्क हा त्यांना मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सध्या सगळीकडे आरक्षणाचे लोण पसरले आहे. मराठा समाजाचे जसे आंदोलने व मोर्चे सुरू आहेत तसे ओबीसी समाजाचे देखील मोर्चे आता सुरू झाले आहेत. पण या साऱ्या वातावरणामुळे दोन्ही समाजामध्ये परस्पराविषयी विश्वासाची भावना कमी जाणवत आहे. दोन्ही समाजामध्ये अविश्वासाची एक मोठी भिंतच उभी राहत आहे. मित्र हो, महाराष्ट्राचा इतिहास हा गुन्ह्या गोविंदाने राहण्याचा आहे, त्यामुळे अशा काही गोष्टीमुळे याला तडा जाता कामा नये हीच अपेक्षा. आरक्षण मिळावे, आरक्षण मिळू नये या बाबतीत प्रत्येकाचे वेगवेगळे मतप्रवाह असतील. चिथावणीखोर व प्रक्षोभक वक्तव्यामुळे कोणाचेही भले होणार नाही, उलट यामुळे जाती धर्मातील सलोखा हा नक्कीच बिघडू शकतो. एकाच गावात एकाच गल्लीमध्ये राहून एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणाऱ्या या दोन्ही समाजामध्ये सध्या परस्पर विरोधी भावना निर्माण होत आहे. म्हणून सरकारची देखील इथे खरी कसोटी आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे हे देखील तितकेच महत्वाचे आहे. शेवटी जाता जाता या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच अपेक्षा करूया की लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती योग्य तो तोडगा निघालाच पाहिजे. तसेच ओबीसी बांधवांच्या न्याय हक्काबद्दलच्या त्यांच्या ज्या शंका आहेत त्या देखील नक्कीच दूर केल्या पाहिजेत. समाज एकत्र व शांततेत राहिला तर देश एकत्र व शांततेत राहील व या राष्ट्राची प्रगती नक्कीच होईल. आरक्षणाच्या मुद्द्यावरतीचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व यूट्यूब वरती जाऊन माझं हे यूट्यूब चॅनल नक्कीच subscribe करा. चॅनलचे नाव आहे Sudarshan patil takali. परत एकदा भेटूया अशाच एका नवीन सामाजिक विषयासोबत आणि अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.